नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. सी टी रवी यांनी खानापूरच्या जनतेचे मानले आभार. क्रांतीवीर संगोळी रायान्ना समाधीचे घेतले दर्शन. जुन्या मित्राच्या निवासस्थानी दिली भेट. राज्याच्या बाल व समाज कल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्यावर अवमानजनक टिप्पणी केल्याप्रकरणी सी टी रवी यांना बेळगाव पोलिसांनी ताब्यात घेऊन खानापूर पोलीस स्थानकात आणले होते. त्यावेळी खानापूर तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी व बेळगाव येथील आजी माजी आमदार व जिल्हाध्यक्ष यांनी खानापूर पोलीस स्थानकासमोर बसून ठिय्या आंदोलन सुरू करून सी टी रवी यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले होते. याची जाणीव ठेवून माजी मंत्री सी टी रवी यांनी खानापूर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची शिवस्मारक येथे बैठक घेतली व त्या बैठकीत सर्वांचे आभार मानले. बैठकीच्या तत्पूर्वी सी टी रवी यांनी खानापूर येथील बसवेश्वर महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तींना मालार्पण करून अभिवादन केले. सी टी रवी यांची क्रांतीवीर संगोळी रायान्ना समाधीस भेट. खानापूर येथील कार्यक्रम आटोपल्यानंतर सी टी रवी यांनी नंदगड येथील क्रांतीवीर संगोळी रायान्ना समाधी स्थळास भेट दिली व दर्शन घेतले व सांगितले की संगोळी रायान्ना हे राष्ट्रपुरुष होते, त्यामुळे या स्थळाचा सरकारने झपाट्याने विकास केला पाहिजे. यासाठी खानापूरचे आमदार विठ्ठलराव हलगेकर प्रयत्न करीत आहेत असे सांगितले. यावेळी खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर, माजी आमदार अरविंद पाटील, माजी आमदार संजय पाटील, बेळगाव जिल्हा अध्यक्ष सुभाष पाटील तसेच इतर मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. समाधी स्थळाचे दर्शन झाल्यानंतर सी टी रवी यांनी नंदगड मार्केटिंग सोसायटीला भेट दिली. यावेळी सोसायटीच्या वतीने सी टी रवी यांच्यासह उपस्थित मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर जुन्या मित्राच्या घरी भेट देऊन सत्कार स्वीकारला. सी टी रवी यांनी आपले जुने सहकारी मित्र खानापूर तालुक्याचे माजी आमदार व बेळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक अरविंद पाटील यांच्या निवासस्थानी भेट दिली. यावेळी अरविंद पाटील व त्यांच्या परिवाराच्या वतीने सर्व उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सी टी रवी, बेळगाव जिल्हा भाजपा अध्यक्ष सुभाष पाटील, माजी आमदार संजय पाटील, खानापूर तालुका अध्यक्ष बसवराज सानिकोप तसेच इतर मान्यवरांचा यावेळी अरविंद पाटील यांच्या परिवारातर्फे सत्कार करण्यात आला.